श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, आज मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांनी सांगितलेल्या एका अशा विशेष वस्तूबद्दल सांगणार आहे. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. जी तुमच्या घरामध्ये असायलाच पाहिजे. त्या वस्तूने तुमच्या घरामध्ये भरपूर वस्तूचे लाभ तुम्हाला मिळू शकतात. याचबरोबर तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि आरोग्य लाभ तुम्हाला मिळतील. तसेच ही वस्तू नेहमी हे वस्तू तुमच्या घरात ठेवावी तर ही वस्तू आहे श्री स्वामी समर्थांनी सांगितलेले पिरॅमिड होय. कारण पिरॅमिड आपल्या घरात ठेवल्यामुळे आपल्याला घरातील वाईट ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा बाहेर निघून जाते आणि त्यावर कोणतेही दोष येत नाहीत आणि जे दोष तर असतील तर ते नाहीसे होत असतात. त्यामुळे श्री स्वामी समर्थांनी सांगितले आहे की घरामध्ये पिरॅमिड ठेवावे. तसेच जर तुमच्याकडे पिरॅमिड नसेल तर तुम्ही स्वामी समर्थाचे केंद्र खरेदी करावे, कारण श्री स्वामी समर्थांचा केंद्रामध्ये हे पिरॅमिड मिळते. याचबरोबर घरात पिरॅमिड ठेवल्याने घरामध्ये एकाग्रता आणि घरातील सकारात्मकता वाढवण्यासाठी मदत होत असते. हे पिरॅमिड तांबे, पितळ किंवा पंचधातूची ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. तेव्हा तुम्ही लाकडाची पिरॅमिडसुद्धा घरात ठेवू शकता. मात्र घरात कधीही चुकूनही लोखंडाचे पिरॅमिड ठेवायचे नाही आणि केंद्रामध्ये हे विशिष्ट प्रकारचे प्लास्टिकचे सफेद कलरचे पिरॅमिड मिळते, तर तुम्ही ते सुद्धा करू शकता. पहिली गोष्ट तर पिरॅमिड आपण आपल्या देवघरात ठेवून त्यांची दररोज पूजा अर्चना करू शकतो किंवा आपण एक पिरॅमिड तिजोरीमध्ये ठेवू शकतो. त्यामुळे त्याची पूजा वगैरे करून त्याचे अभिषेक करून तुम्ही ते तिजोरी ठेवावे.
आणि घराचा लाभ होतो. तेव्हा आपण जिथे तुमची मुलं अभ्यास करत असतील त्या ठिकाणी सुद्धा ठेवू शकतात किंवा आपण ती पिल्यामी पाण्यामध्ये घेऊन ते पाणी आपण पिण्यासाठी सुद्धा घेऊ शकतो. कारण भरपूर लोक आपल्या माठावर किंवा जिथे पाणी भरून ठेवतात त्याच्यावर ते मोठे पिरॅमिड आणून ठेवून देतात आणि त्यातलं पाणी पित असतात. तर याची भरपूर फायदे होत असतात. मित्रांनो, स्वामी समर्थाच्या भरपूर आवडत्या वस्तू आहेत. त्या वस्तूंपैकी जर एक दोन वस्तू आपल्या घरात ठेवल्या तर नक्कीच आपण जी स्वामींची सेवा करतो ते पूर्तीला येते. स्वामी प्रसन्न होतात, त्यांची कृपा आपल्यावर होते आणि लवकरच स्वामींचे अनुभव, स्वामींची प्रचिती येऊ लागते. तर मित्रांनो, तुम्हीही स्वामींचे सेवेकरी आहात, स्वामींचे भक्त आहात आणि छोटी का होईना तुम्ही स्वामींची सेवा करत असाल तर नक्कीच तुम्ही ही स्वामींची ही आवडती वस्तू तुमच्या घरात नक्की ठेवा. ही स्वामींना अत्यंत आवडीची वस्तू आहे. तशा तर भरपूर आहे वस्तू स्वामींना आवडीच्या आहेत, पण ही वस्तू अत्यंत आवडीची आहे. या वस्तूशिवाय स्वामी त्यांचा दिवस सुरू करत नव्हते. ही वस्तू त्यांना सकाळी अंघोळ झाल्यानंतर लागायची म्हणजे लागायची. तर तुमच्या घरातसुद्धा तुम्ही ही एक वस्तू आणून ठेवा, देवघरात ठेवा. नक्की याने स्वामी प्रसन्न होतील आणि त्यांची कृपा आपल्यावर. आता ही वस्तू कोणती आहे तर मित्रांनो, ही वस्तू म्हणजे स्वामींची आवडीने हिना अत्तर आहे. हिना अत्तरची बॉटल आहे. अत्तरच्या कोणत्याही दुकानामध्ये हिना अत्तर आरामात मिळते. तुम्ही हिना अत्तर विकत घेऊन याय यायचे आहे. पाच दहा किंवा पंधरा वीस रुपयापर्यंत तुम्हाला हिना अत्तरची बॉटल मिळेल. छोटीशी बॉटल आणायची आहे आणि आपल्या घरात देवघरात ठेवायची आहे. देवघरात डावर असेल किंवा कुठेही एक डब्यामध्ये हिना अत्तर ठेवायचे आहे. आणि दररोज सकाळी तुम्ही जेव्हा ही स्वामींची पूजा करता, स्वामींचा तुमच्या घरात फोटो असेल, मूर्ती असेल, तेव्हा एक थेंब हिना अत्तर घ्यायचे आहे आणि त्यामध्ये थोडेसे अष्टगंध टाकायचे आहे, त्याचा घोळ करायचा आहे आणि हिना अत्तर आणि अष्टगंध मिश्रित घोळ स्वामींना त्याने टिळा लावायचा आहे. नक्की हा एक उपाय नक्की करावा आणि हे हिना अत्तरची बॉटल तुमच्या घरात असल्याचं पाहिजे. स्वामी नक्कीच प्रसन्न होतील, त्यांची कृपा होईल आणि अनुभव नक्की येतील. मित्रांनो, स्वामींना सर्वात जास्त आवडणारी गोष्ट म्हणजे अत्तर, म्हणजेच सुवासिक. अत्तरामध्ये सुद्धा वेगवेगळे प्रकार असतात, वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे सुगंधही असतात, पण स्वामींना हिना अत्तर खूप आवडायचे. रोज सकाळी उठल्यानंतर आपण आवरून झाल्यानंतर आपण पूजा करतो. स्वामींना प्रसन्न करण्यासाठी आपण अनेक वेगवेगळ्या प्रकारचे उपाय करत असतो. स्वामी आपल्याला अडचणीमध्ये कधी एकटे सोडत नाही, त्याच्यामुळे आपल्याला कोणीही कोणताही उपाय करण्यास सांगितला तर तो आपण उपाय करत असतो. स्वामींची पूजा करून झाल्यानंतर त्यांना थोडीशी अत्तर लावावे. पूजा करताना आपण स्वामींना अष्टगंध लावतो, फुले वाहतो. फुले वाहून झाल्यानंतर ना थोडेसे अंतर लावावे. रोज आपण पूजा करताना स्वामींना अत्तर लावायला विसरायचे नाही. स्वामींना तुम्ही जेव्हाही अष्टगंध लावाल तेव्हा अत्तर हे लावायलाच पाहिजे, कारण याच्यामुळे स्वामी तुमच्यावर प्रसन्न होतील, तुमच्यावर अशीच कृपादृष्टी कायम राहील. ज्या गोष्टी तुम्हाला मी आता सांगितल्या आहेत त्या तुम्ही नित्यनियमाने दररोज करायचे आहे. असे केल्याने स्वामी तुमच्यावर प्रसन्न होणार आहेत.
आणि ज्या तुमच्या काही अडचणी आहेत त्या दूरसुद्धा करणार आहेत. या गोष्टी तुम्ही जर पाळल्या तर स्वामी तुमच्यावर अत्यंत प्रसन्न होऊन तुम्हाला अडीअडचणीमधून बाहेर देखील काढतील. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि शेअर पण नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.